नमस्कार, मी assistant professor Krishna Balne, Vision M P S C U P S C SET NET या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण सतराशे चौऱ्याऐंशीचा आणि सतराशे शहाऐंशीचा ॲक्ट पाहिला. तर आजचं जे लेक्चर आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण चार्टर ॲक्ट पाहणार आहोत. भारतामध्ये चार चार्टर ॲक्ट होऊन गेले कंपनी शासनाच्या वेळी. पहिलं चार्टर ॲक्ट सतराशे त्र्याण्णव, दुसरं अठराशे तेरा, अठराशे तेहतीस आणि अठराशे त्रेपन्न. तर हे जे चार्टर ॲक्ट आहे ते आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. तर हे बघा, चार्टर ॲक्ट म्हणजे काय? तर चार्टर ॲक्ट म्हणजे एक असे अधिकारपत्र जे वीस वीस वर्षासाठी असतील. काय? तर एक अशा अधिकारपत्राची सुरुवात झाली जे वीस वीस वर्षासाठी असतील. त्यामधला पहिला जो आहे सतराशे त्र्याण्णवचा, तर ते आपण पाहणार आहोत सतराशे त्र्याण्णवचा चार्टर ॲक्ट. तर हा जो सतराशे त्र्याण्णवचा चार्टर ॲक्ट होता, तर ह्या चार्टर ॲक्टचा एक उद्देश होतं. तो उद्देश म्हणजे काय? हे बघा, कंपनीचा भारतामधला जो व्यापार एकाधिकार होता तो वीस वर्षासाठी वाढवला. म्हणजे जी ईस्ट इंडिया कंपनी आहे त्या ईस्ट इंडिया कंपनीचा जो भारतामधला व्यापार एकाधिकार आहे तर तो वीस वर्षासाठी वाढवला गेला. व्यापार एकाधिकार म्हणजे काय? हे बघा, हे भारत आहे आणि हे इथलं समजा एक युरोप आहे. तर ही ईस्ट इंडिया कोट कंपनी कुठली आहे? युरोपची आहे. ती भारतामध्ये आली. भारतात आल्यानंतर तिनं व्यापार चालू केल्यानंतर शासन तिच्या हातामध्ये तिने घेतलं. पण ह्या पूर्ण भारतामधलं जे काही व्यापार आहे तर ते व्यापार फक्त आणि फक्त ही ईस्ट इंडिया कंपनी कंट्रोल करत होती. बाकी कोणालाच भारतामध्ये व्यापाराचा अधिकार नव्हता. मग काय झालं आता, तर ह्या जे भारत आहे ह्या भारतामधले जेवढे पण ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापार एकाधिकार आहेत, व्यापारावर जे तिचा अधिकार आहे ते फक्त आणि फक्त वीस वर्षासाठी असेल असं ह्या ॲक्टच्या प्रावधानामध्ये सांगण्यात आलं. ॲक्टचं दुसरं प्रावधान बघू आता. तर दुसरं जे प्रावधान आहे बी ओ डी जे आहे तुम्हाला माहीत आहे, B O D board of director. तर ती जी बी ओ डी आहे ती बी ओ डी कुठं? इंग्लंडमध्ये, इंग्लंडमध्ये बी ओ डी इंग्लंडमध्ये राहून तिचं कार्य करायचं. बी ओ डी कशासाठी स्थापन केली होती? भारतातला शासन व्यवहार पाहण्यासाठी. कुठं? हे भारतातला शासन व्यवहार पाहण्यासाठी. पण ती भारतामध्ये तिचं वास्तव्य होतं का नाही, तर ती इंग्लंडमध्ये बी ओ डी जी इंग्लंडमध्ये राहायची आणि तिथून ह्या भारतावरच्या जसे काही शासन व्यवहार आहे, जे सी ओ डी वगैरे आहे त्यांना नियंत्रित ठेवण्याचं काम हे बी ओ डी करायचं. मग हे कुठं? इंग्लंडमध्ये असायचं. मग आता ह्या ॲक्टच्या प्रावधानामध्ये असं सांगितलं गेलं की हे जी बी ओ डी आहे तर हे B O D board of director, B O D म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर जे आहे ते भारताचं कामकाज बघतं ना, बरोबर. तर भारताचं कामकाज बघतं, भलेही इंग्लंडमध्ये राहत असेल पण कामकाज काय ह्याचं भारतातलं बघणं. म्हणून आता जो भारताचा राजस्व आहे तर भारताच्याच राजस्वामधून बी ओ डीचे जेवढे पण खर्च होतील ते बी ओ डीचे सर्व खर्च आता कुठून देण्यात येतील? ह्या भारताच्या राजस्वामधून देण्यात येतील. हे ह्या ॲक्टचं दुसरं प्रावधान. तिसरं प्रावधान बघू आता.
ही जी काउन्सिल होती किंवा परिषद होती, ज्या परिषदेला लॉर्ड कॉर्नवॉलिसने त्या परिषदेला संपवण्याचा एक प्रयत्न केला होता किंवा त्या परिषदेला कुठंतरी कमजोर करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो सक्सेस पण झाला होता. तर आता काय झालं, हे जी काउन्सिल परिषद होती तर त्या परिषदेचा निर्णय गव्हर्नर जनरल जो आहे तर त्याला बंधनकारक असणार नाही असं ह्या तिसऱ्या प्रावधानामध्ये सांगण्यात आलं. आणि गव्हर्नर जनरल जो आहे तर गव्हर्नर जनरलला आता सर्वोच्च करण्याचं काम ह्या ॲक्टच्या माध्यमातून झालं. तर चौथं प्रावधान बघू आपण. जो गव्हर्नर जनरल आहे, गव्हर्नर जनरल भारतातले सर्व गव्हर्नर आणि commander in chief, commander in chief, आता हे जे आहेत ह्या तिघांची निवड जी सी ओ डीकडून व्हायची, तर आता ह्या ॲक्टच्या प्रावधानामध्ये असं सांगितलं गेलं की यांची जी निवड आहे तर यांची निवड करते वेळी आता तुम्हाला ब्रिटिश क्राऊन ब्रिटिश क्राऊनची संमती असणं आवश्यक केलं. कोणासाठी? हे गव्हर्नर जनरल, गव्हर्नर आणि कमांडर इन चीफ यांची नियुक्ती करण्यासाठी आता ब्रिटिश क्राऊनची सहमती आवश्यक केली गेली. तर आता हा झाला सतराशे त्र्याण्णवचा चार्टर ॲक्ट. यानंतरचा जो अठराशे तेराचा चार्टर ॲक्ट आहे तो आपण पाहू. अठराशे तेरा चार्टर ॲक्ट, हे बघा, कंपनीला सतराशे त्र्याण्णवच्या चार्टर ॲक्टमध्ये काय सांगण्यात आलं होतं की बाबा तुमचा जो भारतामधला व्यापारिक अधिकार आहे तर तो आता वीस वर्षासाठी असेल. मग अठराशे तेरा आलं, सतराशे त्र्याण्णवच्या नंतर वीस वर्षांना अठराशे तेराच येईल ना, तर अठराशे तेराचा चार्टर ॲक्ट आला. यामध्ये सरळ सरळ त्या कंपनीला असं सांगण्यात आलं की बाबा भारत जो आहे, हा जो भारत आहे ह्या भारतामधला जो चहा आणि चीनसोबतचा जो व्यापार आहे अफीम, केवळ तुम्हाला ह्या भारतामध्ये अफीम, चहा आणि चीनसोबतचा जो तुमचा व्यापार आहे त्यासाठीच तुम्हाला एकाधिकार मिळेल आणि तो फक्त वीस वर्षासाठी व्हॅलिड असेल. कशासाठी? बाकी तुमचे जेवढे पण भारतामधले व्यापार एकाधिकार आहेत ते सर्व काढून घेण्यात येतील आणि ते सर्व काढून घेण्यात आले. आणि जे युरोपीय व्यापारी आहेत, आता हा युरोप आहे, आता एक लक्षात घ्या, अठराशे चार ते अठराशे तेरा दरम्यान काय झालं होतं, युरोपमध्ये नेपोलियन बोनापार्टा जो आहे तर त्या नेपोलियन बोनापार्टाची दहशत निर्माण झाली होती. काय दहशत युरोपमध्ये निर्माण झाली होती आणि त्यामुळं हे जे युरोपमधले व्यापारी लोक आहेत तर हे युरोपमधले व्यापारी लोक भारताकडे बघत होते. कशासाठी? भारतामध्ये व्यापार करण्यासाठी. भारत ही मोठी बाजारपेठ होती आणि या ठिकाणी काय झालं, दहशतीचं वातावरण निर्माण झालं. हे व्यापारी लोक भिले आणि ह्या व्यापारी लोक भिवून काय केले, ब्रिटिश सरकारवर ते दबाव टाकू लागले की बाबा आम्हाला भारतामध्ये व्यापार करायचा आहे, तुम्ही आम्हाला भारतात व्यापार करण्याची परवानगी द्या. आणि त्यावर काय केलं, चहा आणि चीनसोबतचा व्यापार सोडून बाकीचे सर्व अधिकार कंपनीचे काढून घेतले आणि हे जे युरोपीय व्यापारी आहेत त्यांना भारतात येण्यासाठी परवानगी दिली. परवानगी दिली म्हणजे कसं, लायसन्स चालू केले. लायसन्स म्हणजे ज्या व्यापाऱ्याला लायसन मिळेल तो भारतामध्ये येऊ शकेल आणि भारतामध्ये तो व्यापार करू शकेल, अशी लायसन्सची पद्धत या ठिकाणी ह्या ॲक्टमध्ये चालू झाली. म्हणजे पहिला बघा, चहा आणि चीन व्यापार एकाधिकार फक्त, बाकी सर्व व्यापाराचे एकाधिकार काढून घेण्यात आले. दुसरं दुसरा ईसाई धर्म जो आहे, ईसाई धर्म, तर भारतामध्ये ईसाई धर्माचा प्रचार व्हावा, ईसाई धर्म प्रस प्रचार करण्यासाठी ईसाई धर्माचे प्रचार करण्यासाठी मान्यता मिळाली. आणि तिसरं एज्युकेशन. हे बघा, तिसरं प्रावधान ह्या ॲक्टचं की भारतातलं जे शिक्षण आहे, भारतीय लोकांवर शिक्षण आणि साहित्य यासाठी ब्रिटिश सरकारकडून एक लाख रुपये प्रतिवर्ष प्रतिवर्ष एक लाख रुपयाचं अनुदान या ॲक्टनं जाहीर केलं. यानंतर लोकल गव्हर्नमेंट टॅक्स. हे बघा, यानंतरचं जे लोकल गव्हर्नमेंट असते तर लोकल गव्हर्नमेंटला टॅक्स कलेक्ट करण्याचे अधिकार मिळाले. हे बघा, एक दोन तीन चार अठराशे तेराच्या ॲक्ट अन्वये आपण चार प्रावधान बघतो. त्यामधलं पहिलं प्रावधान म्हणजे जो जी ईस्ट इंडिया कंपनी होती, भारत आहे, ईस्ट इंडिया कंपनी आहे, तर ईस्ट इंडिया कंपनीला भारतामध्ये जो व्यापार एकाधिकार आहे त्या व्यापार एकाधिकारामधले चहा आणि चीन सोडून बाकी जेवढे पण व्यापार एका एकाधिकार होते, व्यापाराचे अधिकार होते, ते सर्व काढून घेण्यात आले. आणि जे युरोपीय व्यापारी आहेत तर त्या युरोपीय व्यापाऱ्याला लायसन देऊन, युरोपीय पाचवं राहिलं या ठिकाणी लायसनची सुरुवात, तर जे युरोपीय व्यापारी आहेत तर त्या युरोपीय व्यापाऱ्यांना लायसन देऊन भारतात व्यापार करण्याची परवानगी दिली. तिसरं, त्यानंतर जे ईसाई धर्म आहे तर त्या ईसाई धर्माच्या प्रचारासाठी भारतामध्ये मान्यता मिळाली. नंतर भारतीय लोक जे आहेत तर त्या भारतीय लोकांच्या शिक्षणावर, साहित्यावर खर्च करण्यासाठी वार्षिक एक एक लाख रुपये एक लाख रुपये देण्याचं सांगण्यात आलं. नंतर जे लोकल गव्हर्नमेंट आहे तर त्या लोकल गव्हर्नमेंटला टॅक्स कलेक्ट करण्याचे अधिकार देण्यात आले. हा झाला अठराशे तेराचा चार्टर ॲक्ट. यानंतर आपण अठराशे तेहतीसचा चार्टर ॲक्ट पाहू. यानंतरच आहे अठराशे तेहतीसचा चार्टर ॲक्ट. तर या अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टचे काही प्रावधान आहेत. हे बघा, पहिलं प्रावधान, आता जो बंगालचा गव्हर्नर जनरल होता तर त्या बंगालच्या गव्हर्नर जनरलला आता भारताचा गव्हर्नर जनरल बनवलं, भारताचा गव्हर्नर जनरल. तर लॉर्ड विल्यम बेटिंग जे आहेत तर लॉर्ड विल्यम बेटिंग हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल जनरल बनले. कोण? बेटिंग.
आणि बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण बनला होता? तर वॉरेन हेस्टिंग. आणि भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण बनला? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक. हे बदल करण्यात आलं. सोबत आता जो गव्हर्नर जनरल आहे तोच सुप्रीम बनला, म्हणजे मेन शक्ती आता त्याच्याच हातामध्ये. पूर्ण भारत जे आहे तर ते पूर्ण भारत आता ह्या गव्हर्नर जनरलच्या कंट्रोलमध्ये आलं. दुसरं, तर हा जो गव्हर्नर जनरल आहे तर ह्या गव्हर्नर जनरल जनरलला हेल्प करण्यासाठी, मदत करण्यासाठी एक विधी सदस्याची नेमणूक करण्यात आली, विधी सदस्य. तिसरं, हा जो गव्हर्नर जनरल आहे तर हा गव्हर्नर जनरलला भारतामध्ये विधी आयोग बनवण्याचे अधिकार देण्यात आले. काय? विधी आयोग बनवण्याचे अधिकार. यामधलं चौथं प्रावधान बघा. आता जे युरोपीय व्यापारी होते ते भारतामध्ये येण्यासाठी त्यांना लायसनची गरज होती. लायसन मिळालं तर ते भारतामध्ये येऊन व्यापार करणार होते. पण ह्या ॲक्टनं असं सांगितलं की आता तुम्हाला लायसन्सची गरज गरज नाही, म्हणजे you can go without licence. भारतामध्ये व्यापार करण्यासाठी तुम्हाला आता लायसन्सची आवश्यकता असणार नाही. हे चौथं सांगितलं. पाचवं, ही जी ईस्ट इंडिया कंपनी आहे तर त्या ईस्ट इंडिया कंपनीकडे जे काही व्यापाराचे एकाधिकार राहिलेले होते, शिल्लक राहिलेले होते, तर ते पण व्यापारिक एकाधिकार त्यांचे सर्व व्यापाराचे भारतामधले अधिकार काढून घेण्यात आले. आता ईस्ट इंडिया कंपनी ही फक्त आणि फक्त प्रशासनास प्रशासनिक अधिकार तिच्याकडे राहिले. भारतामध्ये बघा, हे लक्षात घ्या, ही ईस्ट इंडिया कंपनी ब्रिटनहून आली कशासाठी? भारतामध्ये व्यापार करण्यासाठी. व्यापार करत करत स्वतःची सेना बनवली. स्वतःची सेना बनवून त्या सेनेच्या मदतीने काही युद्ध लढली, युद्ध जिंकली. नंतर भारताचा शासन व्यवहार तिनं हातात घेतला, भारताचं शासन चालवायला लागली. भारतामध्ये तिचं व्यापारावर पण कंट्रोल होतं, शासनावर पण कंट्रोल होतं. पण ब्रिटिश गव्हर्नमेंटनं काय केलं, तिच्यावर कंट्रोल करण्यासाठी सतराशे त्र्याहत्तरचा ॲक्ट आणला. आणि असे ॲक्ट आणत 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 ब्रिटिश गव्हर्नमेंट काय करत राहिली, ह्या ईस्ट इंडिया कंपनीकडून थोडं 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 हिचं भारतातले जे अधिकार आहेत ते काढून घे घेत राहिली. आणि ह्या अठराशे तेहतीसच्या ॲक्टनं काय झालं, ही व्यापार करण्यासाठी आलेली कंपनी आणि ती आता व्यापारच, तिचे सर्व व्यापाराचे एकाधिकार, व्यापाराचे अधिकार सर्व काढून घेतले आणि ती फक्त आणि फक्त आता प्रशासनिक अधिकार तिच्याकडे शिल्लक राहिले ह्या अठराशे तेहतीसच्या ॲक्टने. आता यानंतरचा अठराशे त्रेपन्नचा ॲक्ट पाहू आपण. तर हा जो अठराशे त्रेपन्नचा चार्टर ॲक्ट आहे तर याचे पण काही प्रावधान आहेत, ते पहिल्यांदा आपण पाहू. तर ही जी ईस्ट इंडिया कंपनी आहे तिला असं सांगितलं गेलं की बाबा आता तुमचं शासन भारतावरलं आम्ही वाढवत तर आहोत, पण त्यासाठी तुम्हाला कुठलाच टाईम ड्युरेशन कालावधी आम्ही निश्चित सांगणार नाही. आणि ईस्ट इंडिया कंपनीचं शासन तर वाढवलं गेलं पण तिला कुठला कालावधी सांगितला गेला नाही. आता ईस्ट इंडिया कंपनी वालो तुम केवल अब क्राऊन के भरोसे. सेकंड सेकंड प्रावधान बघा.
हे बघा दुसरं प्रावधान, जी गव्हर्नर जनरलची काउन्सिल होती तर त्या गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलचे अधिकाराची दोन भागात विभागणी केली गेली. पहिलं म्हणजे एक बनली कार्यपालिका एक्झिक्युटिव्ह आणि दुसरी बनली लेजिस्लेटिव्ह म्हणजे विधायिका. तर विधायिकामध्ये सहा सदस्य असतील आणि कार्यपालिका त्याच्यामध्ये जो विधी सदस्य होता गव्हर्नर जनरलला हेल्प करण्यासाठी, मदत करण्यासाठी ज्या विधी सदस्याची अपॉइंटमेंट केली गेली होती तर तो कार्यपालिकेमध्ये तो गव्हर्नर जनरलसोबत असायचा, म्हणजे तो एक सरकारचा पार्ट बनला. आणि विधायिकामध्ये सहा सदस्य असतील तर ह्या सहा सदस्यामध्ये स्थानीय स्थानीय प्रतिनिधित्व सुरुवातीलाच म्हणजे प्रथमतः लेजिस्लेटिव्ह म्हणजे विधान परिषदेमध्ये जी केंद्रीय, आता केंद्रीय विधान परिषदच बनली ना, कारण गव्हर्नर जनरल आता भारताचा गव्हर्नर जनरल बनला आणि भारताच्या गव्हर्नर जनरलच्या कार्याची दोन भागात विभागणी केली गेली. त्याच्या काउन्सिलचं पहिला भाग म्हणजे कार्यपालिका, दुसरा भाग म्हणजे विधायिका. म्हणजे आता हे सेंट्रल लेजिस्लेटिव्ह बनली, एक प्रकारचे केंद्रीय विधान परिषद बनली हे. तिचे सहा सदस्य असतील आणि यामध्ये काय केलं, प्रथमतः स्थानीय प्रतिनिधित्वाला सुरुवात केली. या सहा सदस्यामध्ये स्थानीय प्रतिनिधित्वाला सुरुवात केली. स्थानीय प्रतिनिधित्व भारतीयांसाठी होतं का? नाही, अजिबात भारतीयांसाठी स्थानीय प्रतिनिधित्व नव्हतं. तर यामध्ये जे सदस्य आहेत ते दहा दहा वर्षाचा दहा दहा वर्षाचा ब्रिटिश सरकारमध्ये राहून ज्याला कामाचा अनुभव आहे, जे मद्रास प्रेसिडेन्सी आहे, बॉम्बे प्रेसिडेन्सी आहे, अशा प्रेसिडेन्सीमध्ये दहा दहा वर्षाचा जे ब्रिटिश नागरिक आहेत आणि त्यांना अनुभव आहे, तर अशा सदस्यांना या केंद्रीय विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व चालू केलं. त्यानंतर हे जे बघा त्यानंतरचं प्रावधान आहे, जी सिव्हिल सेवा होती तर त्या सिव्हिल सेवेला पहिल्यांदाच खुली प्रतियोगिता खुली प्रतियोगिता चालू केलं गेलं आणि यासाठी मेकाले आयोग अठराशे चोपन्नला मेकाले आयोगाची स्थापना झाली. हे झाले तीन प्रावधान. यानंतरचं चौथं प्रावधान बघा, जे सी ओ डी आहे, C O D court of डायरेक्टरच्या स्ट्रक्चरमध्ये बदल झाला. आता चोवीस सदस्यावरून अठरा सदस्य राहिले आणि त्या पण अठरामधले सहा सदस्य हे क्राऊनद्वारा नॉमिनेटेड असतील. म्हणजे याच्यामधले अठरा सदस्यामधले सहा सदस्य क्राऊनद्वारा नॉमिनेटेड असतील आणि कोरमसाठी दहा सदस्यांची गरज असेल, कोरमसाठी दहा सदस्यांची गरज असेल. तर हे बघा, आपण सतराशे त्र्याण्णवचा चार्टर पाहिला, अठराशे तेराचा पाहिला, अठराशे तेहतीसचा पाहिला आणि अठराशे त्रेपन्नचा पण चार्टर ॲक्ट पाहिला. तर हे बघा, जे ब्रिटिश गव्हर्नमेंट आहे तर ती ब्रिटिश गव्हर्नमेंट सुरुवातीपासूनच एक अशा संधीच्या शोधामध्ये होती. तिला अशी संधी मिळतच नव्हती की ज्या कारणाने ती ह्या भारतामधलं, हे जे भारत आहे तर ह्या भारतामधलं ईस्ट इंडिया कंपनीचे सर्व अधिकार काढून घेईल. पण काय झालं, मध्ये एक मोठा उठाव झाला आणि ब्रिटिश गव्हर्नमेंट ज्या संधीच्या शोधामध्ये होते ती संधी ब्रिटिश गव्हर्नमेंटला भेटली आणि अठराशे अठ्ठावन्नला ईस्ट इंडिया कंपनीचं जे भारतावरील शासन होतं ते पूर्णतः शासन समाप्त करण्यात आलं आणि इथून पुढं भारतावर ब्रिटिश क्राऊनचं प्रत्यक्ष शासन चालू झालं. म्हणजे ब्रिटिश क्राऊनचे शासन अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत. तर हा भारतीय संविधानाच्या ऐतिहासिक पृष्ठभूमीमधला दुसरा भाग. तर ह्या दुसऱ्या भागावर आता आपण उद्यापासून चर्चा करू आणि हे पूर्ण भाग झाल्यानंतर भारतीय संविधानाचं निर्माण आपण प्रत्यक्षात चालू करू. भारतीय म्हणजे indian polity आपण सुरुवात करू. तर I hope इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.